नमस्कार. sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण सुरुवातीलाच आपण पाहतो की नित्या तिच्या गाडीमध्ये बसते, तर तिच्या गाडीमध्ये आधी गरज कोणतरी एक माणूस बसलेला असतो. नित्या त्या माणसाला बघून खूप घाबरते आणि बोलते, कोण तुम्ही? तो माणूस बोलतो, मीच तो प्रवीण गुरव. नित्या त्याला बोलते, अहो घाबरले ना मी, अशा ठिकाणी का बोलवलंय मला, आणि ही काय पद्धत झाली का? ओ मॅडम, हे प्रकरण किती रिस्की आहे हे तुम्हाला माहीत नाहीये, उघड उघड आपण भेटू शकत नाहीये म्हणून इथं बोलवलं तुम्हाला. मॅडम, खरं सांगायचं झालं तर नको तो भूतकाळ तुम्ही उकरून काढताय, स्वतःला सांभाळा, जास्त खोलात गेला तर अंधारात बुडून जाल. आणि तो नित्याला ती फाईल देतो. नित्या फाईलकडे बघते आणि बोलते, असं काय हाती लागलंय तुमच्या की तुम्ही? प्रवीण बोलतो, एकदा तुम्ही वाचून तर बघा, मग तुम्हाला कळेल. नित्या फाईल हातात घेते आणि फाईल उघडून बघत असते. ती प्रवीणकडे बघते तर प्रवीण गायब झालेला असतो. इकडे सोमा राजमाचा आणि शेखरचा फोटो बघत असतो. शालिनी त्याला बोलतो, सारखा सारखा फोटो बघून अनोळखी माणसाची ओळख पटणार आहे का? सोमा बोलतो, नाही म्हणजे काहीतरी क्लू मिळतोय का बघत होतो. शालिनी बोलते, चौकशी करावी लागेल त्यासाठी, चौकशी. एवढ्यात अण्णा ज्यूस घेऊन आत येतात. अण्णा ज्यूस ठेवून बाहेर निघालेले असतात. सोमा अण्णांना फोटो दाखवत बोलतो, अण्णा ह्या माणसाला बघितलंय का हो कुठं? अण्णा मोबाईलमधील फोटो बघत बोलतात, बघितल्यासारखं वाटतंय पण आठवत नाही कुठं बघितलंय ते. शालिनी बोलते, मग नीट बघा, फोटो नीट दिसत नाही ना त्यामुळं कळत नाही कोण आहे ते, नाहीतर ओळखलं पण असतं. शालिनी बोलते, ठीक आहे, अजून एक साक्षीदार आहे आपल्याकडे. अण्णा निघून जातात. इकडे रस्त्यामध्ये नित्या आदिराजची वाट बघत बसलेली असते. आदिराज समोरून येतो. नित्या जोरजोरात तिच्या गाडीचा हॉर्न वाजवत असते. आदिराज तिच्याजवळ थांबत बोलतो, काय हो तुमच्या डोक्यागतच तुमची गाडी बी नादुरुस्त झाली का काय? यावर नित्या गोड हसत गाडीतून बाहेर येते आणि आदिराज जवळ जाते आणि बोलते, याला म्हणतात ताकाला जाऊन भांडण लपवणं. आदिराज बोलतो, म्हणजे तू माझा पाठलाग करत इथे आलास ना? यावर आदिराज बोलतो, तुमचा पाठलाग करायला काय खूळ लागलंय मला, या रस्त्याला काम आहे माझं म्हणून चाललोय. यावर नित्या बोलते, तुझ्या डोळ्यात अजूनही काळजी दिसते, मला काय होईल का अशी भीती तुला अजूनही वाटतेय. अरे तू काल चांगलाच दम दिलायस त्या वसुंधरेला, आता ती मला काही करणार नाही. पण एक महत्वाचं काम मी तुला देते, तुझ्या मालकीनबाईच्या फॅमिलीची काही माहिती आहे तुझ्याकडे? प्लीज शोध ना. लक्ष्मी इंडस्ट्रीज हे नाव त्यांच्याकडून कधी ऐकलंयस? सांग ना, ऐकलंयस का? आदिराज बोलतो, अहो बस करावं तुमचं, ती वसुंधरा आधीपासूनच कशी होती हे माहित होतं मला, पण आमच्या मालकीनबाई तशा नाहीत, त्यांच्याबद्दल काही बोललेलं ऐकून घेणार नाही मी. उगाच त्यांना खोटं पाडायच्या नादात स्वतः तोंडावर पडू नका, दरवेळी यो आदिराज येणार नाही तुम्हाला वाचवायला. आणि आदिराज निघून जातो. नित्या आदिराजकडे बघत बोलते, ती कशी आहे हे लवकरच कळेल तुला आणि पटेलही. इकडे राजमाला तो मोबाईलमधील फोटो दाखवत असतो. राजमा मोबाईल माघारी देते आणि मानेनेच अण्णांना नाही बोलते. अण्णा बोलतात, ओ मॅडम, अहो खरंच ओळखत नाही ती, तो माणूस रस्त्यात भेटला आणि स्वतःहून बोलला, यात तिची काय चूक आहे हो? शालिनी शांतपणे अण्णांना बोलते, अण्णा तुमची साक्ष देऊन झाली आहे ना, मी आता तिला विचारते ना, मग तुम्ही आता गप्प बसा, ओके? शालिनी राजमाला बोलते, बोल कोण होता तो माणूस? राजमा बोलते, काय नाही, तो माझा आवाज परत आला ना तर तो विचारत होता. यावर शालिनी बोलते, डार्लिंग कोण कुठला माणूस, त्याला तुझ्या आवाजाशी काय संबंध आहे? सांग, खरं सांग, कोण होता तो माणूस? अण्णा मध्येच बोलतात, अहो मॅडम. सोमा चिडतो. सोमा बोलतो, ए अरे गप की, कशाला मध्ये मध्ये बोलतो रे? शालिनी सोमाला गप करत बोलते, ए सोमा अरे त्यांचं वय बघ. सोमा गप बसतो. शालिनी अण्णांना बोलते, अण्णा मगाशी बोलले ना मी, तुमची साक्ष देऊन झाली आहे, आता मी तिची साक्ष घेते. बोल बाई तू बोल, पटकन बोल, कोण आहे तो माणूस? शालिनी अण्णांना विचारते, हिची आई कुठे आहे? नाही बघितले नाही कधी, इथं फोटोही दिसत नाही तिचा, जिवंत आहे का मेली आहे? यावर अण्णा बोलतात, अहो मीच तिची आई आणि मीच तिचा बाप. यावर शालिनी बोलते, रस्त्यावर सापडली? यावर अण्णा बोलतात, हां सापडलेली आहे मला, पण हिला तर बोलता येत नाही, मग नाव कसं तुम्हाला हिचं माहीत? अण्णा बोलतात, मीच ठेवलं राजमा. शालिनी राजमाला बोलते, मग आता तू तुझं खरं नाव सांग. राजमा बोलते, मला नाही आठवत. शालिनीला राजमाचा राग येतो. शालिनी राजमाजवळ जाते आणि तिला रागात बोलते, बास हा बास, गौरी आणि जयदीप हे नाव तुला आठवतंय का? यावर राजमा घाबरतच बोलते, नाही नाही मला नाही आठवत. आणि राजमा पाठी सरते. शालिनी परत तिच्या जवळ जाते. राजमा खूप घाबरलेली असते. शालिनीलाही राजमाचा खूप राग आलेला असतो. ती स्वतःला कंट्रोल करते आणि बोलते, निघ, निघा निघा, दोघेही निघा. अण्णा आणि राजमा निघून जातात. शालिनी सोमाला बोलते, सोमा ही पोरगी नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवते आणि काय लपवते हे आपल्याला लवकरच शोधून काढलं पाहिजे. इकडे नित्या ती फाईल घेऊन घरी येते आणि फाईल वाचते, तर त्यात लिहिलेलं असतं, शिर्के पाटलांच्या सुनेने गाशा गुंडाळाला, शालिनी शिर्के पाटील संशयाच्या घेऱ्यात, लक्ष्मी इंडस्ट्रीजच्या कर्मचाऱ्यांनी केला दाखल गुन्हा, कुठं गेलं शिर्के पाटलांचं कुटुंब, शिर्के पाटील वाड्याचं गूढ कायम, संशयित आरोपी शालिनी शिर्के पाटील यांची निर्दोष सुटका, दादासाहेब शिर्के पाटलांच्या कुटुंबाचं नेमकं काय झालं याचं गूढ अजून कायम, एकमेव हयात व्यक्ती फरार. आणि नित्याला त्या फाईलमध्ये एक फोटो मिळतो. त्या फोटोमध्ये शालिनी आणि गौरी असते. नित्या त्या फोटोकडे बघत बोलते, शालिनी शिर्के पाटील सोबत मी कशी काय? आत्तापर्यंत मला हे सगळे भास वाटत होते, पण हा तर माझा आणि शालिनीचा काय संबंध आहे? इकडे अधिराज झोपलेला असतो आणि तो नित्याचाच विचार करत असतो. एवढ्यात त्याचा फोन वाजतो. अधिराज फोन उचलतो. नित्या बोलते, अधिराज प्लीज लगेच मला भेटायला रेस्टॉरंटवर ये, का मी तिथं येऊ? खूप महत्वाचं आहे, अर्जंट ये, तुला काहीतरी दाखवायचं आहे. यावर अधिराज हसत बोलतो, आता कोण आले, उंदीर की झुरळ? मागच्या वेळी मोठ्या शिफ्टीचा उंदीर आला होता, आता मोठ्या मिशीचं झुरळ आला असेल. यावर नित्या बोलते, अधिराज मी सिरियसली बोलते आणि मला जे कळालंय ते तुलाही कळायला हवं आणि तेही आत्ताच्या आत्ता. तुझ्या लाडक्या मालकीनबाई शालिनी शिर्के पाटील म्हणजेच अधिराज शालिनीबद्दल काही ऐकून घेत नाही. अधिराज बोलतो, ओ मॅडम, सांगितलं की तुम्हाला मालकीनबाई बद्दल काय बी ऐकून घेणार नाही मी. आता लय झोप येते मला, ठेवा फोन. नित्या बोलते, अधिराज हे खूप महत्वाचं आहे, हे तुलाही कळायला हवं. अधिराज बोलतो, मी उद्या सकाळी येतो, सकाळी एक महत्वाचं काम करतो आणि तुमच्याकडे येतो. यावर नित्या बोलते, अरे सकाळपर्यंत थांबू नको ना, कमी येऊ का तिथे? यावर अधिराज बोलतो, नाही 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 तुम्ही नका इथे येऊ, तुम्हाला बोललो ना मी उद्या सकाळ सकाळी एक महत्वाचं काम करून तुमच्याकडे येतो. पुढे आपण पाहतो की सकाळ सकाळी शालिनी फोनवर बोलत असते. एवढ्यात नित्या तिच्या जवळ येते आणि नित्या तिला बोलते, मॅम नंदिनी शिर्के पाटील या तुमच्या सासूबाई या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या, बरोबर? शालिनी बोलते, हम्म, हे विचारायला आलीस? यावर नित्या बोलते, ॲक्च्युली तुम्ही नंदिनी गृह उद्योग जेव्हा सुरू केलं तेव्हाच हा प्रश्न माझ्या डोक्यात आला होता. तुमच्या सासूबाई होत्या म्हणजे नवराही असणार, मुलं बाळ दीर ननंद भाऊजय सासरे हे सगळे पण असणार ना? शालिनीला आठवतं की तिने सर्वांना कसं मारलेलं असतं. नित्या बोलत असते, तुम्ही म्हणालात की तुमच्या सासूबाई ऍक्सिडेंटमध्ये गेल्या, पण त्या दिवशी त्याच तुम्हाला इथं आल्या असं वाटलं होतं ना? त्या नक्की आहेत की गेल्यात? शालिनीला नित्याचा राग येत चाललेला असतो. शालिनी बोलते, मी सांगितलं होतं तुला की त्या गेल्यात. यावर नित्या पुढे बोलते, हो पण बाकीच्यांचं काय? तुमचे बाकीचे फॅमिली मेंबर्स कुठे आहेत? त्याबद्दल तुम्ही कधी काही बोलला नाही. शालिनी बोलते, बस बस. नित्या बोलते, मॅम हे नॉर्मल प्रश्न आहेत, एवढं अपसेट होण्यासारखं काहीच नाहीये. सांगा ना तुमच्या नवऱ्याचं नाव काय होतं? I mean आहे. आणि तुमची मुलं कुठं असतात? तुमचे आई वडील बहीण भाऊ यांच्याबद्दल कधी नाही काही सांगितलं? त्यांची आठवण नाही काही तुम्हाला? शालिनी जोरात ओरडते, स्टॉप नित्याचे स्टॉप. शालिनीला कळतं की आपण चिडलेलो आहे. ती स्वतःला सावरत रडायला लागते आणि बोलते, खूप आठवण येते, क्षणाक्षणाला आठवण येते, कारण माझी माणसं होती ती, माझी फॅमिली होती, माझी जीवाभावाची माणसं होती. एका ऍक्सिडेंटने सगळ्या माणसांना माझ्यापासून हिरावून घेतलं. मी कशी बशी जगले. कदाचित कदाचित सासूबाई जिवंत असतील. आणि हे सगळं दुःख विसरण्यासाठी मी अमेरिकेला गेले, तिकडे सेटल झाले आणि आज तुम्हाला त्याच दुःखाची आठवण करून देतेस मुद्दाम. का का नित्या का? यावर नित्या बोलते, मॅम मी सहज विचारलं, प्लीज तुम्ही स्वतःला सांभाळा. मला जर हे माहीत असतं तर मी हे नसतं विचारलं. येते मी. शालिनी स्वतःशीच बोलते, मी हिचा भूतकाळ शोधून काढत होते, पण हीच माझा का काढते?
नको नित्या, तू भूतकाळात शिरू नको, नाहीतर स्वतः भूतकाळ बनशील. पुढे आपण पाहतो की नित्या कोणाची तरी वाट बघत रस्त्यामध्ये गाडी घेऊन थांबलेली असते. सोमा शालिनीला फोन करतो आणि बोलतो, मॅडम साहेब तुमचा अंदाज एकदम करेक्ट निघालाय बघा. शालिनी बोलते, म्हणजे कोणासोबत आहे? सोमा बोलतो, नाही तिच्याबरोबर कोणी अजून दिसत नाही, पण ती एकदम सुनसान ठिकाणी आली, कोणाला तरी शोधतीये ती. म्हणजे याचा अर्थ ती कोणाची तरी वाट बघतीये. कोणाची वाट बघते ते बघ, कोणाचं बोट धरून ते माझ्यापर्यंत पोहोचते ते बघ. आणि ते मला नुसतं कळलं तरी ठीक आहे, माझ्या समोर आणायची गरज नाही, त्याला तिथेच कापून टाक. यावर सोमा बोलतो, चालतंय की, आता बरोबर बंदोबस्त करून येतो बघा. शालिनी फोन ठेवते आणि बोलते, माझा भूतकाळ माहीत असलेला माणूस मी जिवंत ठेवलेला नाहीये, हाही राहणार नाही. एवढ्यात नित्याचा फोन वाजतो. नित्या फोन उचलते आणि बोलते, अहो कुठे आहे तुम्ही? मी इथे आली आहे. प्रवीण फोनवर बोलत असतो, मॅम तुम्ही एकटे नाही आहात, तुमच्या मागावर कोणतरी आलंय. नित्या बोलते, माझ्या मागावर? आणि ती इकडे तिकडे बघत असते. प्रवीण बोलतो, पाठी वळू नका, त्याला संशय येईल. आणि आजचा हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्यावर गुंड हल्ला करतात. नेहमीप्रमाणे आपला अधिराज तिथे येऊन नित्याला वाचवतो. नित्या अधिराजला बोलते की हे कारस्थान तुझ्या मालकीनबाईचं आहे. अधिराज सोमाला घेऊन शालिनीकडे येतो आणि शालिनीला बोलतो, मालकीनबाई मालकीनबाई हे अधिराज जाधवचं गाव आहे आणि इथं बाय माणसांवर हात टाकण्याचा परिणाम चांगला होत नाही. नित्या मॅडमवर हात टाकण्याआधी या अधिराजचा सामना करावा.